खानदेश, तुम्ही देखू शकता, हाई सिव्हिल कोर्ट आहे. सिव्हिल कोर्टले आम्ही. हाई मागे मेट्रो नाही बरं, हाई बॅनर लायले, स्टिकर आहे. तुम्ही म्हणशात बॅनर लायले बा असं. तर भूषण दादा, तर आता आम्ही जाणार खाले, आमले जाणे दापोडी. दापोडी म्हणजे नाशिक फाटा. तुम्ही दापोडी काही समजाव नाही. तर आता आम्ही लिफ्ट येले, हाई देखू शकता लिफ्ट, लिफ्ट लय भारी आहे, एकदम भारी. तर भूषण थोडा पै देखा, भूषण स्टार्ट. तर सिव्हिल कोर्ट एवढं मोठं, एवढं मोठं आहे, डायरेक्ट कंपूजच माणूस डायरेक्ट इथला लिफ्ट इथला ये डायरेक्ट आटे बस कंपूज देखू शकता तुम्ही, इथलं पर्यंत डायरेक्ट सिव्हिल कोर्ट आहे, डायरेक्ट बेकार आहे. सिव्हिल कोर्ट मध्ये पुण्याना प्रख्यात आहे. जर तुमले कुठे पण जाणं पडी, जाणं हुई.
6 मिनिटात गाडी भूषण दादा.
हो, जर तुमले कुठे पण जाणं हुई तर पहिले सिव्हिल कोर्टले येणं पडस. जर पुणे स्टेशन, ऐका ना पहिले काय, जर पुणे स्टेशन जाणं हुई तर सिव्हिल कोर्टले उतरणं पडस. जर तुम्ही नाशिक जाणं हुई तर सिव्हिल कोर्टले येणं पडस. सिव्हिल कोर्ट सगळ्यात मोठं आहे, मेन आहे.
तर एक नंबर लाईन, एक नंबर लाईन.
नाराज आहे. एक नंबर लाईन आहे. सिव्हिल कोर्टला या, नक्की भेट मा लाईफ एन्जॉय करू. बस आहे म्हणे आमना दाजी, हा दोन शब्द दाजी. ताई आमना नाशिक फाटा जावला आहे आता हे बरं, आता रूट आहे. आणि जर पुणे स्टेशन जाणं म्हणा तर आता रूट आहे, देखू शकतास. आता आम्ही बसेल लिफ्ट मा, कसं आम्ही खाली जाणे. तर तुमले भाषा समजी नाही काम नाही. जर नाही समजी राहिली मी तरी समजी ल्या, पण हाई सिव्हिल कोर्ट आहे हो. आमना खेडागाव येडा, तर आपण कुठे बसतात, हाई मेट्रो स्टेशन आहे. आम्ही मस्त निवांत खाली पण झाले. लोके बसतात बागरासवर, आम्ही बसतात खाली जमीनवर. कसं आहे, शेवटी 3 बाय 4 ना जागावर जाणे आपले, तर टेन्शन लेवा नाही. शेवट लागत लाकडे, काय लागत आणि चार लोके आणि गौरी, बस ते जाणे.
देऊ शकता तुम्ही, आता मेट्रो बसलो, आता मेट्रो चालू आहे, जायचे शिवाजीनगर.
अजून फाटक काही बंद होईल नाही, आता बंद होणार. कसं कोणी पडू शकस का, आत्महत्या करू शकस कोणी पण, त्यासाठी ते फाटक लागले.
हा.
तर दाजी तेवढे त्या घुसला आता लिफ्टशी आम्ही हो.
सेन्सर आहे.
काही सेन्सर आहे. तर फॅन चालू नाहीये, तर फॅन चालू करा ना, आम्ही फॅन चालू करतो. फॅन चालू करा ना, नंतर लॉक करा ना, लॉक केल्यानंतर खाली दाबा ना, म्हणजे आपण खाली जातात जमीनवर. ओके. पुणामा बतवासा पाणी चालू आहे. तर आम्ही लिफ्टना बाजूलाच बसलो. आणि मेट्रो तरी म्हणून पाणी मागती झालं आम्ही. भूषण दादा.